आज आपण करणार आहोत हिवाळी स्पेशल थाळी. त्याच्यामध्ये आपण करणार आहे भरलं वांग, अर्थातच ज्वारीची भाकरी. त्याच्यानंतर आपण करणार आहे ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्यांचं स्टफ मिरची बटाटा घालून. त्याच्यानंतर आपण करणार आहे Tomatochutany, पण ती पण अगदी वेगळ्या पद्धतीनं छान भाजून मस्त. आणि त्याच्याच बरोबर आपण गोड म्हणून हिवाळी स्पेशल आपण करणार आहोत गाजरचा हलवा. सो आपण आता पहिल्या आपल्या डिशपासून स्टार्ट करूया. तर भरलं वांग. आता सगळ्यात आधी आपण करूया भरलं वांग. त्याच्यासाठी मी इथं कृष्णाकाठची जांभळी वांगी घेतली आहेत आणि त्याला असे आपण चार काप देऊन मध्ये कीड नाही आहे ना किंवा वांगं खराब नाही आहे ना हे बघून सगळी वांगी अशी आपण मधोमध त्याला काप देऊन घेऊया, जेणेकरून आपल्याला त्याच्यात मसाला छान भरता येईल. आता इथं असं मी सगळ्या वांग्यांना काप देऊन घेतलाय आणि त्याच्यावरचे दांडे काढून घेतलेत. आता इथं करूया आपण आपल्या भरल्या वांग्यासाठीचा मसाला, जो की सगळ्यात खास आहे. त्याच्यासाठी मी इथं घेतलाय अर्धा कप सुकं खोबरं, त्याच्यातच आपल्याला घालायची आहे पाव कप कोथिंबीर आणि याच्यात आता आपण घालणार आहोत लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या. आता हे सगळं आपण मिक्सरवर छान बारीक वाटून घेऊया. आता हा मसाला तयार झाला की तो मसाला आपल्याला एका ताटात काढून घ्यायचा आहे. बाकी सगळा मसाला आपण त्याच्यातच ॲड करून घेऊया. इथं मी हे आता कोथिंबीर, खोबरं आणि लसूण याचं वाटण ताटात काढून घेतलं आहे. आता आपण याच्यात पाऊण कप शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालूयात. या कुटानंच त्याला एक छान कट सुटतो आणि मस्त चव येते, दाटसर असा रस्सा होतो. आता आपण ह्याच्यात ॲड करूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. तुम्हाला टोमॅटो आवडत नसल्यास तुम्ही टोमॅटो स्किप करू शकता. आता या मसाल्यात आपण घालूया चवीप्रमाणे मीठ. आता ह्याच्यात आपण बाकी मसालेही ॲड करूया. इथं मी घालतीये एक टीस्पून गरम मसाला. याच्यातच आपण घालूया एक टीस्पून लाल तिखट. तुम्ही तिखटाच्या चवीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. एक टीस्पून धना जिरे पावडर, अर्धा टीस्पून हळद आणि एक टीस्पून गोडा मसाला. या गोड्या मसाल्यानं सुद्धा ह्याला खूप छान चव येते. आता आपण ह्याच्यातच दोन मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे घालूयात आणि या सगळा मसाला छान कालवून घेऊया, म्हणजे मसाले सगळीकडे एकसारखे पसरले जातील. आता ह्याच्यातच आपण घालायचा आहे चिंचेचा कोळ, दोन चमचे चिंचेचा कोळ. त्यामुळे हा एकूणच भरल्या वांग्याला तिखट, गोड, आंबट अशी मस्त चव येते.
इथं आता आपण असा हा दोन चमचे चिंचेचा, चिंच गुळाचा कोळ आहे हा. आता हा चिंचेचा कोळसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळीकडे मसाले आणि चिंचेचा कोळ व्यवस्थित मिक्स झाला की आता हा मसाला आपण या वांग्यात असा छान भरून घेऊया. आपल्याला व्यवस्थित दाबून हा मसाला भरायचा आहे, जेणेकरून तो वांग्यात छान खोलवर आणि व्यवस्थित भरला जाईल. आता असं आपण दुसरं वांग भरून घेऊया. वांग्याला हलकंच मध्ये त्याचे काप जिथं आपण केले तिथं ते बाजूला सारून त्याच्यात आपल्याला हा मसाला थोडासा दाबून भरायचा आहे. कुटामुळं त्याला चिकटपणा आलाय आणि आपण चिंचेचा कोळही घातलाय. आता अशीच सगळी वांगी आपण मसाला भरून तयार करून घेऊया. इथं ही मस्त जांभळीसर वांगी छान मसाला घालून तयार आहे. आता आपण ह्याला फोडणी घालूया. इथं मी मातीच्या भांड्यात पाच टीस्पून तेल घेतलंय. वांग्याच्या भाजीला थोडंसं तेल जास्ती लागतं. त्याच्यात आता आपण एक टीस्पून जिरे ॲड करूयात. जिरे चांगले तडतडले की आपण ह्याच्यात लसूण घालून घेऊया. आपण मगाशी जे खोबरं वाटलं त्याच्यात आपण लसूण घातलाय, पण इथं आपण फोडणीतही एक अर्धा चमचा बारीक वाटलेला लसूण घालणार आहे आणि एक अर्धा कांदा बारीक चिरून. आता हे फोडणीत वरून घातलंय कारण ह्याची पण एक वेगळी छान चव फोडणीत उतरते. आता या फोडणीत आपण थोडं कलरसाठी अर्धा टीस्पून लाल तिखट घालूया. बाकीचा सगळा मसाला ऑलरेडी आपण आपल्या मसाल्यात भरला आहे, पण यानं या आपल्या फोडणीला छान कलर येतो आणि कटही येतो. आता हे छान परतून झालं की याच्यात आपल्याला आपण जी मगाशी सगळी वांगी मसाल्यानं भरून घेतलेली होती ती वांगी आपल्याला ह्याच्यात तेलात घालायची आहेत आणि तेलात आपल्याला ती छान भाजली जाऊन त्याला सगळीकडे छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत त्याला आपल्याला तेलावर परतायचं आहे. असं आपण त्याला आता खालीवर करत ती वांगी सगळ्या बाजूनी आपण तेलावर छान परतून घेऊया. आता अशी ही वांगी छान परतून झाली की आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून दोन एक मिनटं त्याला वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून सगळी वांगी तेलावर सगळीकडून छान भाजली जातील. आता याला अशी छान वाफ बसली की बघा त्याला इतका कलर छान आलाय आणि ती वाफेवरच छान भाजली गेली आहे. आता आपण जो मगाशी मसाला केलेला त्यातला जो मसाला बाकी होता तो मसाला आपल्याला यात घालून घ्यायचा आहे. सो आपण राहिलेला जो मसाला आहे, कांदा कूट आणि बाकी सगळे मसाले जे ॲड केले होते तो मसाला ह्यात घालून परत एकदा ह्या वांग्यांना मसाल्याबरोबर छान परतून घेऊया.
हे छान परतून झालं की आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढा कट हवा आहे, रस्सा हवा आहे, तेवढं आपल्याला पाणी यात घालायचं आहे. ही वांगी नुसती सुकी चांगली लागतात, पण ह्याचा रस्सा भाताबरोबर छान लागतो, म्हणून इथं मी जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि ही वांगी छान शिजून द्यायची आहे. आता ही वांगी इकडे शिजत आहेत तोपर्यंत आपण करूया टोमॅटोची चटणी. त्याच्यासाठी मी इथं चार टोमॅटो मधोमध कापून घेतले आणि आता आपण याची करणार आहोत चटणी. त्याच्यासाठी आपल्याला एक कांदा बारीक चिरून लागणार आहे. इथं मी त्याच्याबरोबर दोन लसणाच्या पाकळ्याही घेतल्यात. पण ही आपल्याला चटणी अगदी वेगळ्या पद्धतीने करायची आणि ही इतकी चवदार चमचमीत लागते की एकदा केल्यावर तुम्ही दुसऱ्यांदा नक्की कराल. त्याच्यासाठी इथं मी तव्यावर दोन चमचे तेल घालून घेतलं आहे आणि ह्या तेलावर आपल्याला हे टोमॅटो सगळे छान भाजून घ्यायचे, जोपर्यंत त्याची साल मऊ होऊन ती निघणार नाही. ते खालच्या साईडनं जिथून आपण भाजतोय ते दोन्ही साईडनं भाजून घ्यायचे, पण ते चांगले काळसर होईपर्यंत भाजायचे. त्याची चव जी एक smoky फ्लेवर येतो ती इतकी छान उतरते त्या चटणीत. आणि आत्ता दिसताना आपल्याला जरी ते वरून खूप जास्ती काळे झालेत, जळलेत असं वाटतं, पण ते जळलेले नसतात, कारण साल काढताना त्याच्यावरचा काळा भाग आपण सगळा काढून टाकतो, पण त्याचा जो smoky फ्लेवर आहे तो मात्र या टोमॅटोत आतपर्यंत छान उतरतो. जोपर्यंत हे टोमॅटो पूर्ण खालून असे काळसर होत नाहीत, अगदी पूर्ण काळे नाहीत पण त्याच्या किनारी हा अशा काळसर होत नाहीत, तोपर्यंत आपल्याला हे टोमॅटो दोन्ही साईडनं छान भाजून घ्यायचे आहेत. आता इथे हे टोमॅटो वरून छान भाजलेत आणि मी आता ह्याला उलटे करून खालच्या साईडनंही भाजून घेतले, जेणेकरून ह्याच्या सगळी साल मऊ होईल. असे हे सगळे छान टोमॅटो दोन्ही साईडनं भाजले गेले की आता आपण ह्याची साल ती अगदी मऊ झालेली असते आणि सहज निघते, ती आपल्याला काढून घ्यायची. ती काढताना जो वरचा काळा भाग आहे तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे. थोडासा काळा भाग राहत असेल तरी हरकत नाही, त्याचा smoky फ्लेवर एक्सलंट उतरतो अगदी ह्या चटणीत. आता अशा पद्धतीनेच आपण बाकीच्या टोमॅटोची सगळ्याचीही सालं काढून घेऊयात आणि आता ह्याची आपण करूया मस्त चमचमीत चटणी. आता हे जे टोमॅटो भाजले गेलेत ते आपण बारीक तुकडे करून मिक्सरला घालूया. आधी जो आपण लसूण भाजून घेतला होता त्या दोन लसणाच्या पाकळ्याही मी ह्याच्यात घातल्यात आणि हे सगळे टोमॅटो आपण असे तुकडे करून यामध्ये घालून घेऊया. आता तिखटपणासाठी ह्याच्यामध्ये मी एक मिरची घालतीये, तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त क-, करू शकता. यातच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आणि आता आपण मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे, पण अगदी प्युरी करायची नाही आहे, असं थोडंसं भरभरीत वाटायचं आहे, जेणेकरून ते तोंडात आल्यावर ते मस्त वाटेल. आता ह्याच्यात आपण एक कांदा बारीक चिरून घेतलेला तो घालायचा आहे आणि हा जो स्टफ पोटॅटो आहे म्हणजे बटाट्यात आपण कोथिंबीर, थोडंसं आमचूर पावडर, लाल तिखट, लिंबू हे सगळं घातलं आहे, ते बटाट्याचंही मिश्रण मी थोडंसं ह्याच्यात मिक्स केलं आहे.
आता आपला तिसरा आणि तोही एकदम वेगळा असा पदार्थ करणार आहे, तो म्हणजे स्टफ मिरची, म्हणजे त्याला आपण भरवा मिरची असं म्हणतो. पण या भरवा मिरचीसाठी आपण बटाट्याचं सारण करतोय. त्याच्यासाठी मी इथं चार बटाटे कुकरला तीन शिट्ट्या काढून उकडून घेतलेत आणि आता ते आपण छान चांगले मॅश करून घेऊया. हातानंच आपल्याला ते एकसारखे मॅश करायचे आहे, जेणेकरून त्याच्यात एखादा मोठा बटाट्याचा भाग राहणार नाही. असे हे सगळे बटाटे छान स्मॅश झाले की आपल्याला ह्याच्यात एक मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि ह्याच्यातच घालायची आपल्याला भरपूर कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवीगार भरपूर कोथिंबीर आपल्याला ह्याच्यात घालायची. आता आपण ह्याच्यात बाकीचे मसाले ॲड करूया. ह्याच्यामध्ये आपण घालूया अर्धा टीस्पून लाल तिखट. हे खूप तिखट करायचं नाही आहे, कारण मिरची थोडीफार चवीला तिखट असतेच. आपण सगळ्या त्यातल्या बिया काढून घेतल्या. आता ह्याच्यात घालतोय आपण पाव टीस्पून हळद. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात घातलं आहे अर्धा टीस्पून धने जिरे पूड आणि अर्धा टीस्पून आपला चाट मसाला. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडरही घालू शकता. इथं मी एक टेबलस्पून कसुरी मेथी हातावर चोरू चो चुरून अगदी बारीक अशी करून ती याच्यात मिक्स केली आहे. आपल्याला ह्याच्यात अर्धा लिंबाचा रससुद्धा घालून घ्यायचा आहे. आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ज्याने ह्याची अफलातून चव येते तो म्हणजे अर्धा टीस्पून आपल्याला घालायचा आहे मसाला आहे मॅजिक. जो मसाला मॅजिकचं वेगळं पॅक येतं तो मसाला आहे मॅजिक घालून आपल्याला हे सगळं छान मसाला मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जी मिरची वापरतोय त्यातल्या आतल्या सगळ्या पांढऱ्या बिया मी व्यवस्थित काढून घेतल्या आणि मग मी हा मसाला त्याच्यात भरतीये. तरीही मिरची चवीला वरून बिया काढल्या तरी तिखट असते, त्यामुळे त्याचप्रमाणे तुम्ही यात तिखट ॲड करा. असा छान व्यवस्थित दाबून ज्यातनं आपण सगळ्या बिया काढून घेतल्यात आणि चीर पाडून घेतली आहे त्याच्यात आपल्याला हा बटाट्याचा मसाला सगळा व्यवस्थित दाबून पूर्ण भरायचा आहे. ह्या चवीला इतक्या सुंदर लागतात की आपल्या रोजच्या जेवणात आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर बरोबरीनं ही आपण मगाशी बघितलेली Tomatochutany किंवा या मिरच्या एकदम वेगळ्या होतात. त्यामुळे आपल्याकडे कुणी पाहुणे येणार असतील, आपण कुणाला जेवायला बोलवलं असेल तर हे असे साईड डिश एक दोन वेगळी केली की हमखास तुमची थाळी सक्सेसफुल होईल. सो अशा आपल्या सगळ्या ह्या मिरच्या ज्या खास हिवाळ्यात मिळतात, ह्या अशा भावनगरी मिरच्या ज्या तिक तिखटाला अगदी कमी असतात, ह्या मिरच्या आपण ह्या बटाट्याच्या सारणानं मस्त भरून घेतल्यात. आता इथं मी तीन टीस्पून तेल टाकून आपल्याला ह्या सगळ्या मिरच्या तेलावर छान परतून घ्यायच्यात. आपण फक्त तेलावर जोपर्यंत या सगळीकडून छान भाजल्या जाणार नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे.
परत वर्षभर ह्या मिरच्या मिळत नाही, सो हिवाळा असेल तेव्हा तुम्ही आवर्जून असा स्टफ्ड मिरची म्हणजे BharvaMirch आवर्जून करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशा लागतायत ते. आपल्याला छान तेलावर खालीवर करत ही मिरची सगळ्या साईडनं भाजून घ्यायची. या मिरचीला जसे जसे असे डाग लागल्यासारखा दिसतोय तसा जोपर्यंत होत नाही तशी आपल्याला ही मिरची छान भाजून घ्यायची. तशी झाली की म्हणजे मिरची आपली सगळ्या साईडनं छान पचली गेली आहे आणि त्याला मस्त अशी वाफ भरली. आता मी थोड आत मसाल्यात मीठ टाकलं आहे, पण वरून थोडंसं मीठ टाकते जेणेकरून मिरचीलाही ते मीठ लागेल. असं तेलावर छान परतून ह्या आपल्या मिरच्या सगळीकडून एकदम मस्त सोनेरी रंगावर भाजल्या गेल्यात. या अशा आपल्या स्टफ भरवा मिरची तयार आहे. आता आपण आपला शेवटचा आणि तोही स्वीट पदार्थ करतोय, तो म्हणजे हिवाळी स्पेशल गाजराचा हलवा. आजकाल गाजर वर्षभर मिळतात, पण थंडीत जेव्हा इतर वेळेला आपल्याला गोड आपण बासुंदी करतो, दुधीचा हलवा करतो, श्रीखंड करतो, पण ह्या खास थंडीसाठीचा मी आज सगळा मेनू केला आहे. त्याच्यासाठीच मी थंडी स्पेशल म्हणजे हिवाळी स्पेशल स्वीट डिश आपण सिलेक्ट केली आहे, ती म्हणजे गाजराचा हलवा. इथं मी एक किलो गाजर त्याची साल काढून तो असा बारीक छान खिसून घेतला आहे. इथं आपण पाव कप तूप घालून आपण ते छान तुपावर परतून घेतलं आहे. आता आपल्याला एक दोन एक मिनटं झाकून त्या गाजराला छान वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून तो मस्त शिजेल. आता परत एकदा आपल्याला त्याला छान परतून आता वरून अजून थोडंसं तूप घालून आपल्याला त्याला परत जोपर्यंत हा पूर्ण गाजराचा किस चांगला शिजणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याला तुपावर छान परतून घ्यायचं आहे. आधी सगळं आपण तूप घालायचं नाही आहे. आधी आपण पाव कप तूप घातलं होतं, आता साधारण परत एक दोन चमचा तूप घालून आपल्याला हे परत छान परतून घ्यायचं आहे. गाजरा किती पौष्टिक असतात आपल्या डोळ्यांसाठी, त्याचे कसे फायदे आहेत हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. सो थंडीत आपल्याला आवर्जून गाजराचा हलवा मनापासून आवडतो. आता एक किलो गाजरासाठी मी इथं अर्धा लिटर दूध घेतलं आहे, जेणेकरून ते दूध आटून त्याचाही खूप छान फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरेल. आता याच्यामध्ये ज्यामुळे आपल्या ह्या गाजराच्या हलव्याला अतिशय सुंदर टेक्स्चर येतं आणि चव येते ते मी ॲड करते. ते म्हणजे माझ्याकडे मिठाई शिल्लक होती, जी आपली खव्याची मिठाई असते, त्यातले मी एक पाच सहा तुकडे ह्याच्यात बारीक चुरून टाकते. तुमच्याकडे मिठाई घरी नसेल तर तुम्ही खवा ॲड करू शकता किंवा घरी पेढे असतील किंवा दुसरी कुठली मिठाई ऑलरेडी असेल तर त्याचे एक तीन चार तुकडे बारीक हातानं चुरून ॲड करू शकता. आणि ह्यातलं काहीच नसेल तर तुम्ही अगदी मिल्क पावडरसुद्धा ॲड करू शकता. या सगळ्यामुळे ह्याला छान कन्सिस्टन्सी येते, रिचनेस येतो आणि चव अतिशय सुंदर लागते. आता हे आपलं दूध आटत आलं आहे. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत पाऊण कप साखर. गाजरं जी असतात ती चवीला गोड असतात, सो गाजराच्या चवीप्रमाणेही साखर कमी जास्त होते. त्यात मी इथं मिठाईसुद्धा ॲड केली आहे, सो ते बघून म्हणून मी आत्ता पाऊण कपच साखर ॲड केली आहे. तुमच्या घरी ज्या प्रमाणात गोड आवडतं कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. आता ह्याला पाणी सुटून, साखरेचं पाणी सुटून तेही छान आटत आलं आहे. त्याच्यात आपल्याला हवे त्याप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतो. इथं मी काजूचे तुकडे आणि बदामाचे काप हे घातलेत. काजूचे तुकडे मी थोडेसे मोठे ठेवले जेणेकरून ते मऊ गाजराच्या हलव्यात तोंडात जेव्हा भाजलेला छान काजूचा तुकडा येतो तेव्हा ते खूप चवीला सुंदर लागतं. आणि आता शेवटी आपल्याला घालायची आहे इलायची पूड. आणि हे सगळं घालून आपल्याला परत एक ह्याला दोन ते तीन मिनटं जोपर्यंत गाजराच्या हलव्याची कन्सिस्टन्सी अशी छान दाट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आणि असा आपला गाजराचा हलवा तयार आहे. अशी ही आपली एकदम हटके हिवाळी स्पेशल थाळी तयार आहे, ज्याच्यामध्ये आहे भरलं वांग, मस्त कलर आलाय त्याला, त्याच्यानंतर गाजराचा हलवा, स्टफ BharvaMirch आणि टोमॅटोची चटपटीत मस्त अशी चटणी, बरोबरीनं मी ठेवला आहे खास हिवाळी हुरडा आणि भात. या वांग्याच्या रस्स्याबरोबरच आपण हा भात खायचा आहे. अशी ही एकदम हटके आपली हिवाळी थाळी तयार आहे. तेव्हा नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कशी झाली आहे ते. धन्यवाद.